जर मी एखाद्या जोडप्याकडून, एखाद्या नवरा बायकोकडून एखाद्याची सुपारी 60,000त घेतली असेल, त्या लोकांनी 60,000 रुपये मला दिले असतील, देऊ केले असतील, तर त्या लोकांना घेऊन ही बाई का बरं जाऊन तक्रार करत नसेल, किंवा ते लोक जाऊन का तक्रार करत नसतील की ह्या बाईने आम्हाला 60,000 रुपये मागितले, सुपारी घेतली? ते लोक का बरं जाऊन तक्रार करत नसतील की ह्या बाईने आमच्याकडून जबरदस्तीचे अर्ज लिहून घेतलेत म्हणून? त्यांना अधिकार आहे ते करण्याचा. त्या लोकांच्या प्रायव्हसीचा जर आम्ही भंग कुठे केला असेल तर त्यांना निश्चित तो अधिकार आहे, तो हक्क आहे. परंतु होय ना कुणाचं वाजवा सत्यभामाचं, सत्यभामा लय खंबीर आहे. आणि ह्याचा एक्सपिरियन्स आहे त्या बाईला आहे बरं का, की मी काय करू शकते म्हणून. त्याच्यामुळं मी म्हणते की मी जर कोणाच्या विरोधात षडयंत्र केलं असेल तर त्या लोकांनी, इतके चालू लोक आहेत की ते त्यांच्याकडे सगळं असू शकते, बरोबर की माझ्याकडे जर असेल तर त्यांच्याकडे असेल ते. त्या लोकांना घेऊन जावं ना बाबा की चला हिच्या विरोधात आपल्याला तक्रार द्यायची, ते येतात का बघावं, आणि खरंच मी तसं केलेलं आहे का हे पण सिद्ध होईल ना. हां, नवरा बायको कुठल्या तरी म्हणून 60,000ची सुपारी, अरे एवढ्या थर्ड क्लास माणसाचे 60,000 रुपये तर लय झालं, 6,000ची सुद्धा कोणी सुपारी घेणार नाही. हां, मी सुपारी घेत नाही, तुम्ही सेंट पिंट तुम्हीच लोक घेतात, भूमाफिया कोण, आणखीन दारू माफिया कोण, वेगवेगळे ब्रँड असते दारूचे प्यायला तुम्हाला, आम्हाला नाहीत. त्याच्यामुळं माया नादी नाही लागायचं. आणि ज्यांना कोणाला वाटत असेल ना की मी सत्यभामा आमची प्रायव्हसी भंग केली, गोपनीयतेचा तत्वाचा भंग केला, त्यांना त्यांना त्यांची मार्ग आहेत, मला त्याच्याविषयी काही बोलायचं नाही. आणि ज्यांना कुणाला आता एक पुढच्या एक महिना मला ट्रोल करण्याचं एक टार्गेट दिलंय की तू फलाण्याला करू शकतेस का ट्रोल एक महिना, अरे बाबा का बाबा, आमचा बी बघू ना. फलाण्या जिल्ह्यातल्या बाईला बाई मदतीला गेली आणि तिला हिने कमरे खालच्या शिव्या दिल्या, मग नंतर ती बाई माझ्याकडे आली म्हणली ताई तुम्ही किती छान बोलता आणि ती किती कमरे खालचं बोलते, ती कार्य करते. ती बाई माझ्याकडे येऊन हिच्याकडे कसं काय जाते बरं? म्हणजे मला मी इतकी मूर्ख आहे का की मला पाठ माझ्याकडे पेरलेली बाई मला कळणार नाही, इतकी मूर्ख आहे का? हां, मला एवढं कळत नाही? अरे यार, आम्ही उगाच इथपर्यंत आलेलो नाहीत ना, असेच थोडं चालत. त्याच्यामुळं हा चाबरपणा, हा चालाकपणा दुसऱ्यांना येड्यात काढण्यात घालवायचा, satyabhama saundarmalला नाही घालवायचा. मी तुझ्यासारख्या महिलेची प्रत्येक चाल ढाल, नक्कल, कॉपी, तुझी अक्कल, तुझं शिक्षण, तुझं सगळं मला माहिती आहे. माझ्या संग नाही हे करायचं. अगोदर पुढं जे वाढून ठेवले ते बघून घ्या अगोदर, ते निस्तार की.